नमस्कार शेतकरी मित्रांनो सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून सोयाबीन बाजारभावात वाढ झालेली आहे तर कुठल्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा म्हणजे रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायला भेटत जातील सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंग साठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक चारशे एकोणतीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे त्र्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे साठ रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर आवक सहाशे त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राहुरी बांबोरी आवक नऊ क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार आठशे एक रुपया जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे सिल्लोड आवक पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सुद्धा चार हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जस, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान